रद्द करून या तीन दिवसापासून दररोज दुपारच्या टायमाला मोठा चक्रीवादळासारखं वादळ, पाऊस आणि त्याच्यासोबत गारी आणि जे लोकांच्या शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक ते जवळपास शंभर टक्के या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. आजही आपण या ठिकाणी पाहतो, मका असेल, ज्वारी असेल, भाजीपाल्याची पिकं असतील, फळबागा असतील, यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. मोठमोठी झाडंसुद्धा त्या ठिकाणी उन्मळून पडली, रोड ब्लॉक झाले आणि ताबडतोब हे माहीत झाल्याबरोबर आम्ही जिल्हाधिकारी असेल, जिल्हा कृषी अधीक्षक असतील, या सगळ्यांना फोनवर या सूचना देऊन तात्काळ यांचे पंचनामे करून या शेतकऱ्याचं सगळं नुकसानीचे पंचनामे तात्काळ शासनाकडे पाठवावे. निश्चितपणानं लवकरात लवकर शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी आमचे सर्व आमदार आणि आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करू.
बिलकुल बढ़िया.